गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
देशामध्ये सध्या आपण बघत असाल तर लोकशाही संपवण्याचं काम या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या मार्फत करण्यात येत आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती रविवारी Jalgaon शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी रेल्वे स्थानक परिसरात अनुयायांची गर्दी झालेली पाहायला मिळत होती. दरम्यान मिरवणूक मार्गावर विविध संघटनांनी मिरवणुकीचे स्वागत करण्यासाठी स्टेज उभारण्यात आले होते. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समिती, सर्वधर्म उत्सव समिती, सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने माजी महापौर कुलभूषण पाटील यांनी आलेल्या सर्व भीमसैनिकांचे स्वागत केले. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आपण संबंध भारतभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये ही मनवत आहे. खरं तर ज्यांनी आपल्याला देशाला संविधान दिलं आणि प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम ज्या संविधानामधून केलं, खरं तर त्या महामानवाची आज जयंती आहे आणि आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व शहरवासी, भीमसैनिक असतील, सर्व शहरातले नागरिक असतील, या ठिकाणी उपस्थित सगळे कार्यकर्ते असतील, यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचा सन्मान देऊन सत्कार करण्यासाठी या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती समिती महोत्सवच्या वतीने या ठिकाणी त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी त्या हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सध्या आपण बघत असाल तर लोकशाही संपवण्याचं काम या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या मार्फत करण्यात येत आहे. खरं तर या ठिकाणी लोकशाहीचा बचाव व्हावा, संविधान वाचावं, संविधानानुसारच, देशाच्या घटनेनुसारच जी बाबासाहेबांनी घटना लिहिलेली आहे त्या घटनानुसारच या जगाची, या देशाची या जी स्थिती आहे, जे कायदे आहे किंवा जे आज चालू घटना आहे ती सतत चालत राहावी म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी व संविधानाचं रक्षण करण्यासाठी तसंच संविधानाची जाण करून देण्यासाठी या ठिकाणी या राज्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी या माध्यमातून हा संदेश देत आहोत.